हाय फ्रेंड्स, Avani Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहूया वर्षभर अशी टिकणारी तांदळाच्या पिठापासून कुरडई. हे पहा, तांदूळ मी स्वच्छ धुवून 3 पाण्याने 4-5 तास पंख्याखाली ठेवले होते आणि त्याचं घरघंटी असून एकदम बारीक पीठ करून आणलं. या वाटीने 2 वाटी घेतलं आहे पीठ, अर्धा चमचा मीठ आणि पाव चमचा पापडखार. हे पहा, एक कुकर घेतला आहे. कुकरमध्ये मी 4 वाट्या पाणी घेतलं आहे. 2 वाट्याला 4 वाटे पाणी. हे पहा, मस्त गरम झालं आहे. त्याच्यामध्ये पापडखार आणि मीठ घालून घेते. छान गरम झालं आहे. आता पीठ घालून घेते आणि लाटण्याने ते एकजीव करून घेते. आरामात घालून घ्यायचं, गोळे नाही करायचे, आरामात ढवळून घ्यायचं. हे पहा, एकजीव करून घ्यायचं. आणि एकदम स्लो गॅसवर करायचं. पहिल्यांदा फास्ट करायचा गॅस. जेव्हा आपण पीठ घालतो ना तेव्हा फास्ट करायचं. स्लो गॅसवर 7 ते 8 मिनटं झाकण मारून ठेवायचं आणि त्याची एक शिटी करायची. हे पहा, 8 मिनटं झाली आहे, एक शिटी झाली आहे माझी कुकरची. हे पहा, आता एक मी पिशवी घेतली आहे. तुम्हाला पाहिजे तर कॉटनचा कपडा घेतला तरी चालेल. आणि पिशवीला मी अर्धा चमचा तेल लावून घेतलं आहे. आता हे पीठ मी सर्व पिशवीमध्ये घालून घेते, सर्व घालून घेते पिशवीमध्ये घालून घ्यायचं आरामात. तुमच्याजवळ कॉटनचा कपडा आहे तर कॉटनच्या कपड्यामध्ये घालून घेतलं तरी चालेल. परातीमध्ये घालून नाही घ्यायचं, गरम असतं ना ते पीठ, एकदम गरम आहे, खूप गरम आहे ते पीठ, म्हणून पिशवीमध्ये घालून घ्यायचं. हे पहा, आता सर्व मी पिशवीमध्ये घालून घेतलं आहे. आता ते एकदम आरामात मळून घ्यायचं. हे पहा, पाण्याचा हात लावायचा आणि मळून घ्यायचं. खूप गरम आहे, हाताला तडका बसत आहे.
तेल नाही लावायचं. तेल लावली तर वर्षभर टिकणार नाही कुरडई. अजिबात मी तेल वापरलं नाही आहे, फक्त पिशवीला अर्धा चमचा लावून घेतला आहे तेल. हे पहा, साचा घेतला आहे. शेव अगली करतो ना आपण, तो साचा घेतला आहे. त्या साच्याला पण तेल लावलं आहे. आता हे पहा, आपलं पीठ छानपैकी मळून तयार झालं आहे. थोडं थोडं पीठ घालून घ्यायचं. तुमच्याजवळ कुरडईचा समजा मशीन आहे तर तुम्ही करू शकता, माझ्याजवळ नाही. मी हा साचा घेतला आहे. थोडं थोडं पीठ घालून घ्यायचं आणि हाताला आपल्या पीठ लावायचं. हाताला आपल्या हे लावायचं, पाणी लावायचं. आता ते चिकटून बसणार ना आरामात. हे साचा बंद करायचा. ही कुरडई खूप छान होते. आपण जे हे सर भाकरीचं पीठ करतो ना, त्याच पिठापासून मी बनवली आहे. नाही तांदूळ भिजवायचं टेन्शन, 4-5 दिवस तांदूळ भिजवा, त्याचं चीक बनवा, खूप ते काम असतं. ही सोपी आहे पद्धत. ही माझ्या पद्धतीने तुम्ही करून बघा. हे पहा, एक ओढणी घालून घेतली आहे कॉटनची मी, किंवा कॉटनची साडी घातली तरी चालेल. हे पहा, मस्त छान निघाले कुरडई. एक दिवस पंख्याखाली आणि एक दिवस उन्हात घालून घेतले आहे मी. 2 दिवस लागतात. हे पहा, सर्व कुरडया आपले तयार आहे करून. 2 दिवस लागतात. हे पहा, आपल्या 2 वाटीचे कुरडई 38 कुरडई झाले आहेत. खूप छान होतात. आपल्याला पाहिजे तेवढे करायचे, बारीक मोठे. हे पहा, आता तुम्हाला तळून दाखवते मी. हे पहा, कडकडीत तेल गरम झालं आहे. पहा, तळल्यावर पहा केवढी मोठी झाली ती. खूप मोठे होत आहे कुरडई, खूप छान होतात. सर्वजण आवडीने खाणार. हे पहा, कढईवर फुलतात, खूप छान होतात. माझ्या पद्धतीने नक्की करून पहा तुम्ही. वर्षभर काही होत नाही. 2 दिवस सुकवायचे, एक दिवस फॅन खाली, एक दिवस उन्हात.
ही पहा कुरडई मस्त झाले आहेत. वळून आपल्या सर्व कुरडया झाल्या आहेत. थोड्याशा मी कुरडया कळ्या आहेत, 6-7 कुरडया. ही पहा सुकल्यावर पहा, वाळल्यावर केवढी छोटी होती ती आणि वाळल्यावर पहा केवढी मोठी झाली आहे ती. तुम्ही पण नक्की करून पहा. अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सपोर्ट नाही केला तर सपोर्ट.